पाणी कुठून आणता?
आम्ही विकत घेतो पाणी इथं. हापशा आहे खाली, हापशाला पाणी नाही.
किती दिवस झालं पाणी नाही इथं?
पाणी दोन महिन्यापासून पाणी नाही. शंभर रुपयाला एक बॅरेल भरून शिन घेतो दर दिवस. जिथं आम्हाला पाणी वाचून म्हणजे आंघोळ सुद्धा चार चार दिवस मिळत नाही. लहान लेकरं प्यायला पाणी सुद्धा भेटत नाही. आणि काय करायचं आम्ही? आम्हाला पाणी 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 म्हणून त्यांनी आम्ही असेच राहिलो वर्षाचे बारा महिने. ग्रामपंचायतीला सांगितलं तर ते बोर चालू करू तो म्हणले, आणि ते बोर बी चालू नाही आणि कशाचंच काही नाही. उलटे कोणी टाटर चोरून नेतात, कुठे पाईप काढून नेतात. आमच्या झोपडपट्टीला म्हणजे असंच पाणी वाचून जीव मारायचं केलेलं आहे यांनी प्रत्येक टायमाला. आता सध्या सुद्धा पाणी आता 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 त्या दोन महिने झाले, आता पुढे इथून वर काय होईल त्याचा आमचा तपास बी लागणार नाही. लहान लहान लेकरं एका घरामध्ये दहा दहा वीस वीस माणसं येतात. आणि काय करायचं सांगा ना तुम्ही? एक बॅरल दोनशे रुपयाला घ्यायचं म्हणल्यानंतर एका घरात तीन चार बॅरल लागतील. मजुरी करून पोट भरायचं इथं एकतर काहीच नाही आम्हाला, शेती नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. काय करायचं त्याच्यामध्ये सांगा मग. आता जनावरांसाठी तर पाणी हे विकतच, जनावराला काय कुठं पाणीच नाही तर सगळं विकतच चाललेलं आहे ना.
जनावरांसाठी?
जनावरांसाठी सोडा हो, प्यायला पाणी तर भेटेना.
दोन महिने झाले आम्ही पाणी विकत घेतो. रोजचं मला पाचशे रुपयाचं पाणी घ्यावं लागतं. मला शेरड आहेत, बैल आहेत, गुरं आहेत आणि माणसं बी आहेत. आमचे सात माणसं आहेत. आम्ही तिकडे गेलो तरी आम्हाला पाणी देणार. दरवर्षी आम्हाला असलाच कार आहे त्या पाण्याचा. हा, ग्रामपंचायतकडे गेलो तिथं पाणी नाही आम्हाला. तिथं पाणी सोय करणार. किती दिवस झाले टँकर चालू आहे तर तिकडे आहेत, आमच्याकडे नाही. सदा कदा आमच्या झोपडपट्टीची असलीच फतफत आहे. कमून आम्हाला टँकर चालू नाही तर आमचे गुरंढोरं काय करावं?
कुठलं काय येतंय, माणसं आजारी पडायला लागले, माणसाला दवाखान्याच्या भरत्या व्हायला लागल्या. हा, कुठवर तर आम्ही पाण्यासाठी पळायचं. आम्ही तीन चार वेळेस मोर्चा घेऊन गेलो ग्रामपंचायत मध्ये, तरी आम्हाला पाणी नाही. बोल, थोडं थोडं बोलायचं सगळं.
मी जातो, मी जातो, मी जातो.
आम्हाला प्यायला पाणी नाही, काही नाही. आम्ही विकत पाणी घेऊन रोज नऊशे रुपयाचं टँकर. आमचं घराचं काम चालू आहे तरी आम्हाला काही पाणी नाही, प्यायला पाणी नाही, काम नाही तर धंदे नाही तर तरी आम्हाला विकत पाणी घेऊन प्यावं लागतंय.
पाणी घेईन ना, जे गोर गरीब आहे ते कुठून पाणी घेईन? पाणी घ्यायला पैसा तर पाहिजे ना. रोज लोक मोजमजुरी करते, ते करते, कष्टाने काम करते. ज्याच्याकडे पैसा ते पाणी घेणे करत गोरे ढोरे, पण ज्याच्याकडे पैसाच नाही ते पाणी कुठून घेणार आहे?
मस्त ओरड दिली पंचायत कडे, पंचायत मधून काय आम्हाला पाण्याची सोय केली नाही, काय नाही. दोन महिने झाले पाणी नाही आम्हाला.
ग्रामपंचायत मध्ये गेलो, पाण्याची सोय भेटेना आम्हाला, काय भेटेना. नेमकं पैसे सगळे सगळे पैसे पाण्यात घालून घालून सगळे गरीब लोक येतं. मतदानच्या टायमाला सगळे येते, त्या टायमाला सगळं जाग येते का? लोकांनी काय प्यायचं पाणी नाही, काय नाही इथं. नाही तर आम्हाला जर पाणी जर नाही भेटलं, आम्ही तिथं ग्रामपंचायत जाऊन तिथं उपोषणाला बसू. आमचे साडेचारशे पाचशे मतदान आहे तहसीलीमध्ये, आम्ही जाऊ तिथं उपोषणाला बसू सगळी मिळून. आमची विनंती फक्त आम्हाला पाण्याची भेटली बस सुविधा. दोन तीन दिवसासाठी आम्हाला पाणी भेटणं, इकत गेलं गोरासाठी सोडत प्यायला पाणी भेटलं. आणि जर पाणी भेटलं तर आळ्या जास्त आणि पाणी कमी असतं.
पेट्रोल अंगावर ओतून कार्यक्रम आमचा सुरू करू म्हणून
पाणी नाही, कोसावून पाणी आणतो आम्ही, पाणीच नाही बिलकुल.
असं किती दिवसापासून चालले आजी? किती दिवसापासून पाणी नाही?
दोन महिने
दोन महिने झाले पाणी.
पाणीच नाही. पार किती लांबून पाणी आणतो आम्ही. दोन हंडे आणले की कटळतो.
लाईट लाईट बी नाही का?
कुठे लाईट? लाईट बी नाही आम्हाला, येऊन बघा.
हा,
पाणी नाही आम्हाला. आमचा नवरा एक आजोई त्याला त्यांना हाय पगार, पण मला पगार नाही चालू. दोन मी आताच सांगते, आम्हाला पाणीच नाही. उद्याच पाणी आलं पाहिजे आम्हाला लगेच. हा, उद्याच आलं पाहिजे पाणी.
तुम्हाला काय?
नाही जर पाणी आलं तर आम्ही आत्मदहन करण्याला भेटणार नाहीत.
हा, बरोबर आहे.
त्याला शासन सरकार त्याला जोखमदार राहणार आणि ग्रामपंचायत चोभा निमगाव आणि तहसील ही समजे जोखमदार या झोपडी चोभा निमगाव वस्ती जगनाबा वस्ती ही समजे जोखमदार राहणार. त्याच्यामध्ये आजी माजी ताजी समजे आले त्यामध्ये, कारण आम्हाला फक्त आमच्या पाणी सोय करा. मग त्याच्यावर तर फक्त खाली एक विनंती, आणि तुम्ही जर विनंती केली तर त्याला आम्ही मान्य करू.
काय पाणीच नाही तर म्हातारे माणसं कुठं जाते? ज्याला लेकर बाळ ते गाडीवर आणतात, इकत ते. आम्ही काय करायचं? खुरपायला सुद्धा ऊस नाही का, आठ पाणी आटलंय. हा, मेले तर हरकत नाही. सरांनी जाऊन आत्महत्या करायची त्याची, काय करावं मग? हा.
पाणी ठेवा बापू, पाणी ठेवा. नाही नाही, ते ओ ठेवा, ठेवा पाणी ठेवा त्याला, पाणी ठेवा. हो, ताण लागली हो त्याला, ताण लागली. बापू इथं थांबा ना थोडं, फोन तिथून देणार आहे मी मीडियाला. हम्म.
ते आलतं आमच्या शाळेपाशी, ते पाण्याच्या हौदावरती गेलं. त्याच्यानंतर त्याला काय पाणी भेटलं नाही, मग त्याला मी ते जगात पाणी ठेवलं आणि खायला बोर आणि कांदे दिले. त्याने ते खाल्ले थोडे आणि त्याने आम्हाला कुठलीच काही म्हणजे भीती दाखवली नाही, काय नाही. त्याच्या त्याच्या पद्धतीने ते खाल्लं आणि गेलं. तर आल्यामुळे वन्य प्राण्याच्या पाण्याची भटकंती करीत शोध पाण्याच्या शोधात असे फिरत आहे. तर त्याला कुणाच्या बी कुणी काही नजर पडलं तर त्यांना असं पाण्याचे सहकार्य करून त्यांना खाण्याचं मुख्य प्राण्याला प्राण्यासाठी आम्ही हौदापाशी खड्डा करून ठेवलंय. कुत्रे, मांजरं, माकडं असे पिते. दुर्गादेवी माध्यमिक विद्यालय जाडदेवळा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
N D A is still a prestigious career option for today's youth. But many students fail because
Maths. Maths. Maths.
maths is the biggest hurdle for N D A aspirants. But this is not the case here. Here, maths is
Easy. Easy.
Very easy. Thanks to Mister Anis Kutty, a true mathematician who has helped more than one thousand students to crack the N D A entrance exams. And more than three hundred fifty students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changumangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth. His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that student can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes.
Ani's classes, where maths is fun.